काय काय काय? कुठं जायचंय? कुठं जायचंय? काय पाहिजे सांग. पाटील, काय पाटील, पाटील इकडे या. आले का? आरू गेली का तिकडं? बोलव आरूला, आरूला बोलव. गेली का तिकडं? गेली तिकडं? बोलव तिला, बोलव बोलव तिला, बोलव. जा जा बोलव. हो काय, जा बोलव तिला, बोलव तिला, बोलव आरूला, बोलव आरूला, बोलव. हो काय, तिला बोलव जा. काय झालं? दुखायले? काय दुखायले? काय दुखायलं? झोपा मग, झोपा, गप झोपा. खाल्लं ना आता? खाल्लं का नाही?